नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत. छत्रपती संभाजीनगर काळेबंधू मसाले प्रायव्हेट लिमिटेडचे उद्घाटन. छत्रपती संभाजीनगरातील नागरिकांच्या जिभेसोबत पोटाची काळजी घेणारे सुप्रसिद्ध काळेबंधू रेस्टॉरंट आता आपल्या सेवेत काळेबंधू मसाले प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत रेस्टॉरंटची अस्सल चव. आता घरबसल्या अनुभवता यावी यासाठी हा नवा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. मसाले नागरिकांच्या पसंतीस उतरणार असून उद्घाटनावेळी उपस्थित मान्यवरांनी काळेबंधूंच्या या उपक्रमाचे मनापासून
मसाले उद्योगामध्ये उडी घेतली, याच्या पाठीमागची संकल्पना काय आहे?
हॉटेल व्यवसायाला जागा फिक्स असते आणि एक जेवणाचा वेळ फिक्स असतो. मुंबई, पुणे आणि इंदोर येथील जे ग्राहक आपल्याकडे येतात त्यांची मागणी होती, तुम्ही त्या शहरात रेस्टॉरंट चालू करा. रेस्टॉरंट हा बिझनेस जास्त बारीकीने लक्ष देण्याचा असल्यामुळं आपण इतक्या दूर रेस्टॉरंट चालू करू शकत नाही. म्हणून प्रत्येक ग्राहकांना त्यांच्या घरी काळेबंधूची टेस्ट मिळावी म्हणून मी विचार केला, आमच्या मित्रमंडळींना, घरच्यांनी ठरवलं का आपण मसाले प्रोडक्ट चालू करू. त्यातून हा उपक्रम चालू केला आहे.
मसाले उद्योगामध्ये पुण्या मुंबईची मोनोपल्ली आहे आणि छत्रपती संभाजीनगरामध्ये काही मसाले व्यवसाय याच्यामध्ये उतरलेले. तुमच्या मसाल्याचे वैशिष्ट्य काय?
माझं वैशिष्ट्य असं आहे की मी नवनीत पब्लिकेशन आणि विप्रो लायटिंग ह्या दोन कंपनीत काम केलेलं आहे. त्यांचे जे मालक आहे अजिम प्रेमजी आणि गाला सेठ, त्यांचं प्रत्येक वेळेस म्हणणं होतं की आपण ज्या क्षेत्रात काम करतो त्या क्षेत्रात पहिल्या तीनमध्ये असलं पाहिजे. तर मी पण तेच ध्येय ठेवून माझ्या व्यवसायाला सुरुवात केली आहे का मी ज्या क्षेत्रात काम करेन पहिल्या तीनमध्ये राहील. त्यासाठी माणसाला गुणवत्ता महत्त्वाची असते आणि ती मी टिकवली. म्हणून माझा व्यवसायात मी कोणाला कॉम्पिटिटर कधी समजत नाही. मी स्वतःलाच माझा कॉम्पिटिटर समजतो. डे टू डे इम्प्रूव्हमेंट करत असतो.
हॉटेल उद्योग ते मसाला प्रवास हे कसा प्रवास राहिला?
हा तसा म्हणलं तर खूप सोपाच म्हणावं लागेल, कारण मी एका खेड्या वाकडी, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर या गावातून माझ्या बहिणीकडं 11वी 12वीचं शिक्षण घ्यावं आणि एखाद्या कंपनीत नोकरी लागल तर सुरुवातीला कॅज्युअल म्हणून ड्युटी केली, पण बहिणीनं मला खूप सहकार्य केलं. मी शिकलो. आमचे मित्र विकास पाटील, त्यांनी मला व्यवसाय करावा, तुमचं जे नेचर आहे ते व्यावसायिक आहे, व्यवसाय करावा यासाठी खूप उत्तेजित केलं आणि त्यातून मी व्यवसायाकडे वळलो.
सर, काळेबंधूची टेस्ट वेगळी आहे, तुमच्या अजून पण शाखा आहेत, त्याविषयी काय सांगता?
हो. काळेबंधूची टेस्ट वेगळी आहे, कारण घरगुती बनवतात आम्ही मसाला. मी स्वतः खरेदीसाठी जातो आणि मी कधीच क्वालिटीच्या बाबतीत कॉम्प्रोमाइज करत नाही. आज शहरातील माझ्या आपल्या हॉटेलचे त्यासारखे हॉटेलचे रेट माझ्यापेक्षा खूप कमी आहे, आपले जास्त आहे. लोक तक्रारी करतात का रेट जास्त आहे, पण तुम्ही गाडी घेताना पैशाचा विचार करत नाही, कपडे घेताना पैशाचा विचार करत नाही, स्वतःच्या पोटासाठी तुम्ही पैशाचा विचार करत असाल तर तुमचं ते चुकतं आहे, मी सांगतोय.
मसाल्यामध्ये किती प्रकार आणि मसाल्याशिवाय आणखी कोणते कोणते उत्पादन आहे आपल्याकडे?
नाही, मसाल्याशिवाय आपलं उत्पादन नाही आहे, परंतु आपण शेवग्या संदर्भात जेही उत्पादन आहे ते चालू करणार आहोत लवकरच. मसाल्याची आपल्याकडं मिरची काळेबंधू मिरची पावडर, धनिया पावडर, हळदी आणि मसाल्यातले जे आयटम आहे, खडा मसाला, काळा मसाला, शेवगा मसाला, बिर्याणी मसाला, हे सर्व प्रकार आहेत.
याची रेंज कशी असणार आहे?
याची रेंज आता जसं मार्केटचं मागणी आहे, म्हणजे आता असं कळलं आहे का लोकल मार्केटला 10-12 ग्रॅम मसाला वन टाईम यूज करणार, जसं एक काळी शॅम्पूची किंवा तेलाची मोठी बाटली यायची, दररोज वापरायची, ठेवून द्यायची. आजकाल ती छोटी पुडी मिळते, वापरा आणि पुडी फेकून द्या. तसं मसाल्यात पण झालं आहे छोटं, तर आपण 12 ग्रॅमपासून स्टार्ट करतोय तर 1 किलोपर्यंत रेंज असणार आहे.
सर, मसाल्यामध्ये इतर मसाले पण भरपूर आहेत ब्रँडेड, त्यामध्ये काळे बंधू मसाल्याचं वेगळं पण काय असेल?
हो. काळे बंधू मसाल्याचं वेगळेपण असं राहील का त्यात जे इन्ग्रेडियंट्स वापरले जातात त्याची क्वालिटी कधी बदलणार नाही. रेट वाढल पण गुणवत्ता ढासळणार नाही. आणि आपल्या हॉटेलमध्ये जेवण केल्यानंतर हाताचा वास येतो, दुसरीकडे कलर दिसतो, ते आपल्या मसाल्यामुळे कधीच होणार नाही.
हॉटेलची चव घरी मिळेल सध्या आता?
बिलकुल, घरी चव मिळावी म्हणूनच मसाला चालू केला आहे.
काय आव्हान करसान तुम्ही नागरिकांना?
ग्राहकांना हेच आव्हान करेन का तुम्ही खर्च इतर बाबीत करता, जिभेसोबत पोटाची काळजी, म्हणजे टेस्ट आणि पोटाला त्रास होणार नाही, दुसऱ्या दिवशी त्रास होत नाही आपल्या जेवणात. तसंच तुम्हाला घरी मिळण्यासाठी 2 पैसे जास्त खर्च करा, पण काळे बंधूचा मसाला वापरा.
अच्छा, याच्यासाठी काही वितरक वगैरे नेमलेत का?
नाही, अजून नाही, ते चालू आहे प्रोसेस.
सर, कंपनीचा पत्ता आणि कॉन्टॅक्ट नंबर.
प्लॉट नंबर 42 व 43, गट नंबर 385, जालना रोड, चिकलठाणा, छत्रपती संभाजीनगर.
तुमचं नाव सर?
माझं नाव अशोक बापूराव काळे.
ओके, धन्यवाद.
नाव शंतनू अशोक काळे आहे. मी मोठा चिरंजीव आहे. आमच्या मसाल्याची वैशिष्ट्य म्हणजे A to Z सगळे जे पण आमचे वेगळे वेगळे प्रकारचे मसाले आहे ते लॅब टेस्टेड आहे आणि ते पण top top lab of India याच्यातून टेस्टेड केलेले आहे. आणि
तर आपल्या मसाल्यात काय वेगळं?
आपले मसाले without preservative 18 to 20 months हे विदाऊट प्रिझर्वेटिव्ह टिकू शकतात. यांना काही प्रिझर्व करायची गरज नाही.
या क्षेत्रात म्हणजे उतरावंसं का वाटलं?
या क्षेत्रात म्हणजे माझ्या वडिलांनी ना सुरुवातपासून तर एंडपर्यंत खूप वेगळे वेगळे क्षेत्रात काम केलेले आहे आणि बिझनेस पण केलेला आहे. पण मेन म्हणजे हॉटेल, आम्हाला जेवण ही पप्पाची खूप म्हणजे खूप मनपूर्वक. मसाले व्हेज आणि नॉनव्हेज दोघं याच्यात आहे. व्हेजमध्ये शेवगा मसाला, खडा मसाला, मग नॉनव्हेजमध्ये बिर्याणी मसाला आणि नॉनव्हेज मसाला, हे चार प्रोडक्ट्स आहेत. त्याच्या अलावा मिरची पावडर आणि हळदी हे दोघंसुद्धा आहे.